राम मंदिर स्थापनेनंतर सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावतील अशी वादग्रस्त पोस्ट टाकून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा काम नांदगाव शहरातील काही समाजकंटक हेतू पुरस्कार केली जात आहे. म्हणून यांना वेळीच आवर घालावा, असे कृत्य करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी शिवकन्या संगीता सोनवणेसह सकल हिंदू समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्याकडे करण्यात आली. दरम्यान नांदगाव शहरात बंद पुकारण्यात आला होता. या बंदला नांदगावच्या जनतेने पाठिंबा दिला असून अप्पर पोलीस अधीक्षक यांनी समाजाच्या भावना जाणून घेत कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
काल तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या रोजी चुकीचे स्टेटस ठेवणाऱ्या व्यक्तींच्या विरुद्ध पोलीस स्टेशन नांदगाव येथे नियमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी त्यातील आरोपी देखील निष्पन्न केले आहेत. ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. त्यांच्याकडे अधिकची चौकशी करून तपास चालू आहे. दरम्यान नांदगावमधील परिस्थिती सध्या शांत आहे. नांदगाव नागरिकांना, नांदगाव शहरातील नागरिकांना, तालुक्यातील नागरिकांना पोलिसांकडून असे आवाहन करण्यात येत आहे की आपण यापूर्वीसुद्धा शांतता ठेवली आहे, आतासुद्धा आपण पोलिसांना तपास करण्याकरिता सहकार्य करावे. तसेच नागरिकांनी कोणत्याही अफवा पसरू नये आणि परधर्मीयांच्या भावना दुखावतील असे कोणतेही स्टेटस, कोणतेही मजकूर सोशल मीडियावर प्रसारित करू नये आणि सर्वांनी शांतता ठेवावी.
Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.